कृष्ण कोयना भद्रा गोदावरी देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एक पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी भीमथडीचा कट्टा होता राज माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. तुझी मुळी तडफडणाऱ्या सुलतानीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह सिंह सह्याद्रीचा सिंह शिवशंभो राजा कधी कुल माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवर केरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी मानाची लेणी. माझा घरचा महाराष्ट्र माझा, घरचा महाराष्ट्र माझा.
विसर्जनाच्या दिवशी साजरा करत असतो. तर याही वर्षी त्याच प्रेरणेने आणि उत्साहामध्ये आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. तर अतिशय चांगल्या प्रकारे केशवराज नगर भजनी मंडळ यांनी या ठिकाणी देशभक्तीपर गीत आणि भक्तीपर गीत सादर केले. त्यांचे त्या वतीने आम्ही या कार्यक्रमाला आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री आदरणीय विठ्ठलराव शिंगारे यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन अध्यक्ष स्थान स्वीकारावे. करतो की त्यांनी आपण प्रमुख पाहुण्याचं स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर आदरणीय श्री पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अर्धापूर चंद्रशेखर कदम साहेब यांना विनंती करतो की आपण प्रमुख पाहुण्याचं स्थान स्वीकारावं. यानंतर अर्धापूर नगर पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शैलेश फडसे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुण्याचं स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर अर्धापूर नगरीचे प्रथम नागरिक आदरणीय श्री छत्रपती कानोडे सर, नगराध्यक्ष नगरपंचायत अर्धापूर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. साहेब, त्याचबरोबर राजेश्वरजी शेटे साहेब, प्रवीण देशमुख या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर श्री भोसले साहेब P S I, Karale Saheb P S I आपणास विनंती करतो की आपणही आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्री बाबुरावजी लंगडे नगरसे नगरसेवक यांना विनंती करतो की आपणही आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर व्यासपीठावर विराजमान श्री पंडितराव लंगडे, त्याचबरोबर विशाल लंगडे, आर आर देशमुख साहेब, लक्ष्मीकांत मुळे, त्याचबरोबर श्री सलीम कुरेशी साहेब यांनाही विनंती करतो की आपणही श्री गोविंद माटे, माधव माटे या दोघांनाही विनंती करतो करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावं. त्या आदरणीय श्री प्रल्हाद माटे, त्याचबरोबर नगरसेवक प्रतिनिधी यांनाही विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे यांना समारंभाचा कार्यक्रम या प्रकारे पार पडतो. आदरणीय श्री शैलेश फडसे प्रथम नागरिक यांचा सत्कार करण्यासाठी मी शंकर संभाजी माटे यांना विनंती करतो.
राजेश्वर पेठे साहेब, देशमुख यांचा सत्कार करण्यात नासिर खान पठाण साहेबांचा सत्कार करावा. यानंतर आदरणीय श्री पंडितराव लंगडे, पंडितराव यांचा सत्कार करण्यात. यानंतर सोनाजी शेख मोहसिन तलाठी साहेब यांचा दलितांसाठी सावता पोलीस स्टेशन भाऊ सरोदे यांचा सत्कार करावा. आदरणीय श्री ओमकार ओमप्रकाशजी खत्रे यांचा उद्धवजी सरोदे यांचा सत्कार करावा. गुणवंती विरकर यांचा सत्कार करण्यासाठी मी निमित्त. यानंतर आत्ताच उप नामदेवजी सरोदे, नागपूर नगरपंचायतचे नगरसेवक यांनी आदरणीय श्री मधुकरराव मालेकर यांचा सत्कार. बालाजीराव राऊत वाडेकर यांना विनंती करतो की आपण लक्ष्मणराव राऊत यांना विनंती करतो की प्रकाश सरोदे यांचा सत्कार करावा. श्री सर्वेसर्वा आदरणीय श्री विश्वनाथरावजी शिंगारे यांचा सत्कार. आदरणीय श्री कैलासजी देशमुख यांचा गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की मंडळीचा आपण.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आराध्य दैवत श्री संत सावता महाराज यांना मी वंदन करतो. आज या वर्षीच्या गणेशोत्सवाच्या बक्षीस वितरण आणि अर्धापूर शहरातील, तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल आपण विशेष व्यक्तींचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने सत्कार करत असतो. रावजी शिंगारे मामा कार्यक्रमासाठी उपस्थित अर्धापूर तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय रेणुकादास देवणीकर साहेब, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम साहेब, नगरपंचायतचे मुख्याधिकारी शैलेश फडसे साहेब, अर्धापूर शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष छत्रपती कानोडे सर, त्याचबरोबर उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर व्यक्ती, उपस्थित गावकरी मंडळी.
अक्षरा नितीन गुलकर, पाचवी ते आठवी गट आहे. उत्तेजनार्थ बक्षीस देण्यासाठी करण्यासाठी मी व्यासपीठावर विनंती करतो की त्यांनी ऋतुजाचा द्वितीय क्रमांक आलेला आहे, तरी प्रमाणे गट प्रथम आलेले आहे आणि नंबरवर असते नाव आम्हाला माहित झालं तर किशन राऊत हिचा तृतीय क्रमांक गटामध्ये पल्लवी गौरी लक्ष्मण गोरेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तिला मी व्यासपीठावर आमंत्रित. पाचवी ते आठवी गटामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे. अक्षरा रवी विरकर क्रमांकाची ट्रॉफी आणि मध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे रांगोळी स्पर्धेत. तर तिलाही विनंती करतो की तिने व्यासपीठावरून आपला सत्कार सन्मान स्वीकारावा. यानंतर.